व्हळतकर कुटुंबाला जय जवान जय किसान फाउंडेशनचा मदतीचा हात. गव्या रेड्याच्या हल्ल्यात आणि अल्पशा आजारानं दोन कर्ते पुरुष गमावलेलं कुटुंब संकटात. जय जवान जय किसान फाउंडेशनतर्फे दहा हजार रुपयांची आर्थिक मदत.
आजरा तालुक्यातील साळगाव येथील व्हळतकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तीन मे दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी धोंडीबा व्हळतकर यांचा शेतात गव्या रेड्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर अवघ्या महिन्याभरात त्यांचे चिरंजीव चंद्रकांत व्हळतकर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. घरातील दोनही कर्ते पुरुष एकापाठोपाठ गेल्याने कुटुंबाला मोठ्या आर्थिक आणि मानसिक धक्क्याला सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज आणि चितळे तालुका आजरा येथील उपसरपंच उदयसिंग सरदेसाई यांच्या पुढाकाराने व्हळतकर कुटुंबाला प्रत्येकी पाच हजार अशा एकूण दहा हजार रुपयांची मदत करण्यात आली. ही रक्कम रखुबाई धोंडीबा व्हळतकर यांच्या हाती सुपूर्द करण्यात आली. यावेळी त्यांची सून कल्पना चंद्रकांत व्हळतकर, नातू तुषार आणि नात सुसंस्कृती उपस्थित होते. मदत प्रसंगी जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे, भरत येळुरे, धनाजी चव्हाण, बाळू पोवार, उपसरपंच उदयसिंग सरदेसाई, साळगावचे सरपंच धनंजय पाटील, अमर व्हळतकर, अमोल पाटील व माजी सैनिक विश्वास व्हळतकर आदी उपस्थित होते. याआधीही जय जवान जय किसान फाउंडेशनच्या वतीने अशा संकटग्रस्त कुटुंबांना माजी व सेवानिवृत्त सैनिकांच्या सहकार्याने मदत करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.